नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मळ्यात ना डांगऱ्याचं वेल आहे, बऱ्यापैकी बरेच काशी भोपळा लागलेला आहे. तर ह्या भोपळ्याची बरेच नावं आहेत, कोण लाल भोपळा म्हणतो, कोण काशी भोपळा म्हणतो, तर कोण डांगर. तर आमच्या इथे तर बघा माझ्या माहेरी काशी भोपळाच बोलतात आणि इथे आई हे आहेत ना लाल भोपळा. तर हा भोपळा उपवासाला सुद्धा चालतो. दसऱ्यामध्ये इतका महाग असतो ना हा भोपळा, खूप महाग, कारण की ह्याची खीर पण छान होते. शिजलेला भोपळा गुळाबरोबर खायला पण खूप मस्त लागतं, दुधाबरोबर दूध तूप आणि भोपळा एक नंबर. तर भोपळा ना चिरून घेतला, त्यातलं बिया आणि वरचं जे साल असतं ना त्याच्या सकट मी आता शिजायला चुलीवरती ठेवलेली आहे. तर मला बनवायची आता आज बघा घाऱ्या, परला इतक्या घाऱ्या आवडतात ना, भरपूर अशा प्रमाणात तिला घाऱ्या आवडतात. तर कुकरमध्ये जर तुम्ही हा भोपळा जर शिजवलात तर खूप झालं, तीन दोन शिट्ट्या दिलं तर चालतंय, खूप असं गीर शिजवून चालत नाही ह्या घाऱ्या करण्यासाठी. तर म्हटलं चला भोपळा शिजेपर्यंत आपली इथे छान सकाळची देवपूजा झालेली आहे. तर बाहेर चुलीवरती बघा एक नंबर असा आपला भोपळा शिजला गेलेला आहे. तर वरचं जे काय आहे ना आवरण मऊ मऊ शिजलेलं ते सुरीने सगळं काढून घेतलेलं आहे आणि साल अगदी म्हणजे सहज निघते. हे बघा अशा पद्धतीने मी गाबा गाबा घेते. जर विकतचा भोपळा जर असता सालीला एवढं सुद्धा मी भोपळा ठेवला नसता, आता घरचा आहे भरपूर आहे. आणि हे बघा हातानेच पूर्ण कुस्करून घेतलेले, जसं आपलं बटाटा शिजतो ना त्याचप्रमाणे, फक्त इतकंच की असं केसा केसा हाताला लागतं पण लय भारी वाटतंय. गार केलं, त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि किसलेला गूळ, तुम्हाला किती गोड आवडते त्याच्यानुसार तुम्ही गूळ घाला. आणि त्याच्यामध्ये सुंठ त्याचे पावडर घातले, वेलचीचं पावडर घातले. तर माझं आधीच तयार असतंय सुंठ वेलचीची पावडर, ते एक बरं असतंय, किती जरी घाईनं जरी बनवायला घेतलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. आणि गव्हाचं पीठ, आणि शक्यतो ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करू नका, जर तुम्हाला वाटल्यास मगच पाण्याचा वापर करा, नाहीतर नका वापरू. तर अशा पद्धतीनं पूर्ण मी कणिक मळून घेतलेले आहे. हे बघा अगदी घट्ट सर असं मळून घेतलेले, एखादा एखादा गुळाचा खडा राहिलाय काही हरकत नाही, पण तुम्ही अगदी व्यवस्थित किसून घ्या.
थंडी पण इतकी वाढले ना, बरीच थंडी वाढले. तर लकीची जागा आपली होती बघा इथं, तर त्याला तिकडून पण गार वारं लागत होतं, थेट इकडून पण गार वारं लागत होतं. तर दररोज चिंता वाटायची, घरात पण ठेवू शकत नाही बघा आम्ही. तर ह्याने ना काल एक जुगाडच केलं. रात्रीचं अचानक नऊ वाजता मी म्हणते सईपरला घेऊन ह्याने कुठे गेले एवढ्या रात्रीचं, सांगितलंच नाही. तर तुम्हाला सांगते, गावात जाऊन एका दुकानदारांकडून असं एक बॉक्स आणले बघा, तुम्हाला मी दाखवते जवळ जाऊन. बॉक्स आणलाय आणि लकीला सुशी तर आम्ही करून घेतो स नऊ साडेनऊ वाजता. आणि त्याच्यामध्ये छान असं गरम पोतं हंतरलं आहे, पोतं हंतरून त्या लकीला असं जागा करून दिले, जेणेकरून बघा त्याला गारठा लागून नये. आधीच खराब आणि गारठा लागून एकदम असं आखडून बसायला लागला, असं हाडन हाडं चिटकून बसायला लागले त्याची. खरंच थंडी खूप आहे इकडं. समोर आपल्या एक रान आहे ना, त्या रानामुळं पण आपले झाडीमुळं आणि पाणी दिलेलं असतं रानात, त्यामुळं गारवा जास्त. आधीच कडाक्याच थंडी आणि त्यात लकीला असं थंडी वाजायला लागले. तर तुम्हाला दाखवते त्यांनी कसं केले घर. लकीला सैन सईच्या मित्रांचे जे मासे आणून दिले होते बघा, ते मासे आणखीन आहे टिकलेत. बरेच जण म्हटले होते मासे मरून जातील, पण अजून तरी आहेत हे मासे.
एका दिवसाआड दोन दिवसाआड पाणी बदलतो, झाडाचं पाला पडून घाण होते, काय हरकत नाही. बघा एवढा मोठा बॉक्स आणलाय लकीला. आणि लकीला बघा कसं केलंय, आत बसलाय की. <laughs> ए थंडी वाजली का रात्री तुला? ए लकुडी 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 लकुडी. आता लकीला एक साठ सत्तर टक्के तर फरक पडेल बघा. एवढं मोठं लकीचं घर केलाय, बसलाय आता, त्याला असं पोतं टाकलंय गरम गरम बाहेर. गॅसवरती तडका देऊन बघा गवार चुलीवरती मी शिजवून घेतलंय. तर हे अशा पद्धतीनं आपलं सरबरीत रस्सा भाजी केली मी आणि झालंय म्हटलं तयार, आणलंय आत. तर आणि किती जरी तुम्ही कणिक मळायला जर गेला अजिबात मळता येत नाही, अशा पद्धतीने केलं तर तुम्हाला होतंय. आणि लय पातळ वगैरे पाहिजे असं का नसतंय बरं का, मीडियम साईजचं जरी केलं तरी आपल्या घाऱ्या एक नंबर असे होतात. ते बघा जास्त मोठं पण नाही आणि छोटं पण नाही. तर अशा पद्धतीचे जसं आपण चपात्या लाटतो ना, फक्त आकार येऊ आगर नाही येऊ. हे बघा गुळ असल्यामुळं आणि थोडं थोडंसं माझं मोठं मोठं यामध्ये ना खड्या राहिलेत गुळाचे, पण काही हरकत नाही. तर मी तर बघा एवढ्या साईजचं करणार आहे घाऱ्या. तर पूर्ण तुपातच शेकून घेणार आहे. तुपात एक नंबर,
केली का नाही?
पूर्ण तुपातच करणार आहे. ओ ये परी, परी ये खायला ये डायरेक्ट. नाही देऊ अजून एक डब्याला काय नेणार आहे घाऱ्या? आज दोन महिने नाहीत का तुला? आजीकडनं लाव की तेल. ओके. हा
आणि जरा लाटून
लय मोठे होते वाय डब्याला न्यायला. हे बघा अशा पद्धतीनं छान आम्ही घाऱ्या बनवते खरपूस.
आज त्याला सर्दी.
त्याला वेळ देऊया की छोट्या लाटू का अजून जरा?
हे असलं पातळ
हा चला चला.
शाळेला पोरी नाही त्याला येते.
सो परी किती एक एक घेऊन जाते. चला हे चाललेत अजून आमच्या ननंदबाईकडे, तर जाताना आम्ही देऊ त्यांना पण छान घाऱ्या. पिल्लू तूप लाव त्याला. तर परीचा आवडता डांगर आहे बघा, परी घेऊन जाते डब्यात. तसं नको इकडे मी रोल करून इकडं तुला शाळेत खायला सोपं. ओके सोनू चपाती झाले या. सईला ना, सईला आणि सईच्या बाबाला भोपळ्याचा जास्त कुठला प्रकार आवडत नाही, पण आमच्या आईला तर आई ना आवडतं, मला आवडतंय का नाही? असं नाही तर डायरेक्ट खायला येते रे. तुम्हाला चपाती करायची का खाणार आहे तुम्ही हे चपाती?
चपाती खा.
किती ह्याला कुटाणा आहे, किती ह्याला वेळ जातोय. त्या एकट्या पोरीसाठी एवढा राबत बसावं लागतंय. तर टॉवेल धुवायला घेतलंय पिल्लू.
अर्धी तर घेऊन बघा की का पत्त्या काय हे लंगडे यायला लागले. <laughs> खातेच काय बाबा सांगा अजून. कलर जर बघितलं एक नंबर असा कलर आलाय, गरम गरम एक नंबर लागते, पण ह्यांना कसं आवडत नाही का माहिती. आणि इकडं ही डबा सोनूच आहे, ते घेतले जवसा चटणी. तर बऱ्याच ताई जवसा चटणीची रेसिपी दाखवा बोलतात, आता मात्र जवसा चटणी संपत आले. आणि हिवाळ्यात हेल्दी असते जवस खाणं. तर छान गवारीची भाजी, जवसा चटणी, चपाती. कसा झाला नाश्ता? छान झाला.
सोनून घारी घेतली नाही, चपाती घेतली.
सोनू पण ह्यांच्यासारखेच आहे, नाही खात घारी गोड काय. मला दे रे पिल्लू लवकर.
म्हणतात ना देवपूजा करताना दरवाजा उघडा पाहिजे आणि देवपूजा केल्यानंतर दरवाजा उघडा पाहिजे. आठ दिवस झालं इतकं त्रास देतात ना हे मागत करे. तर कोण म्हणते मी दहिवडीवरनं आले, कोण म्हणते मी तुळजापूरवरनं आले, कोण म्हणते कोल्हापूरवरनं आले. तर मध्ये पण एक तुम्हाला माहिती आहे ना, एक बाई आलेली होती. बरेच असे ताई दादाचे कमेंट आले होते की हे आपल्या धान्यावर पैशावर बरेच बँक बॅलन्स वगैरे गोळा केले असतात. तर आता हे काका बघा, मी काकांना स्पष्ट सांगितलंय बघा आता इतकं सूप भरून मी बाजरी घेतले, तर त्यांचं म्हणणं असं की पायली दे, तर सरळ म्हणतात बघा नको. तर बघा किती जबरदस्ती आहे. त्यांना मी बोलले की मग तुम्ही शेतकऱ्यांना सुद्धा, शेतकऱ्याला मलाच नाही तर बाकीच्या सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही असं त्रास देऊ नका, कारण की इतकं पीक काढायला त्या शेतकऱ्याला माहिती आहे किती खर्च येते. तर त्यांना धान्य आलेलं दिसते. तर बघा दहा पोती झाली, बारा पोती झाली, ते दहा बारा पोती मागे किती कष्ट असते हे खरंच कोणाला माहीत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगते. आता बायकांची मजुरी पण बघा साडेतीनशे चारशे रुपये झालेलं आहे. तर त्यातले खूप झालं तीन तासच व्यवस्थित काम करतात, बाकीचे वेळात त्यांनी तुम्हाला खरं सांगू का टाइमपास करतात. शेतकऱ्याला काही परवडत नाही. तुम्हाला तसं बघायला जर गेलं खुरपणी, फवारणी, पेरणी, बी बियाणं इतके पैसे जातात ना, खूप पैसे जातात. हे लोक काय करतात, सकाळ सकाळ चला फ्रेश झाले की नाही देवाच्या नावावर भंडारा घे, कुंकू घे, आपलं सरळ मागतात आणि काय तर इमोशनल ब्लॅकमेल करतात. पण ह्यावेळेस मी तसं काही केलंच नाही त्यांना.
तर संध्याकाळचे ना चार वाजता आले, संध्याकाळचे म्हणजे आपले दुपारचे चार वाजता आले. आता थंडीचे दिवस, रुटीन चेंज झालाय. सकाळी झाडांना पाणी घालायला वगैरे एक तास लागला, मग तिथून धुणं भांडी जेवण झालं, मग त्याच्यानंतर एक दीड वाजता ब्लाऊज शिवायला बसले. तर ब्लाऊज कट करून दोन तीन दिवस झाले. तर हे बघा असं ब्लाऊज पूर्ण झालाय. तर तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते शिवलेला. तर ह्याला काय काट वगैरे नव्हतं ह्या ब्लाऊजच्या बाहीला. तर तुम्हाला सांगू का बाहीला काय होतं, तर लेस होतं बघा, हे हे असं लेस होतं. तर हे लेस ना पुरणार नव्हतं, दोन्ही बाहीला सुद्धा पुरणार नव्हतं. मी काय केलं, सरळ कटच करून टाकले त्यापेक्षा. आणि काय केलं, आता साडी पिको फॉल तर मी घरातच करते. जेव्हा मी ब्लाऊज काढत होते ना त्यावेळेस ना साडीचा जो साईडचा काट असतो ना, म्हणजे थोडंसं मॅचिंग दिसण्यासाठी की प्रूफ, तर ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तर असं मी कट करून घेतलेला, मला जेवढं पाहिजे तेवढं कापड. एक तुम्हाला सोपी आयडिया देण्यासाठी मी तुम्हाला सांगते एक ट्रिक. तर तुम्ही घरच्या घरी तुम्ही सुद्धा ब्लाऊज शिवत असाल तर मग ज्यावेळेस साड्यांना काट नसतो किंवा विदाऊट असतो, प्लेन असतो ब्लाऊज, त्यावेळेस तुम्ही सरळ आपलं एवढं जरी दोन दोन इंचाची जर एक लांब सडक एक पट्टी जरी काढली तर बस होऊन जाते. तर अशी पट्टी काढली होती आणि बाहीला अशी बघा
असं डिझाईन म्हणजे पट्टीसारखं मी असं लावूनच घेतलंय आतल्या बाजूने, हे बघा असं लावून घेतलेलं आहे. तर खूप छान दिसते. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी धड कटोरी पण शिवत नाही, धड साधं पण शिवत नाही. हे बघा अशा पद्धतीचं माझा एक टस्कवाला ब्लाऊज असतो, खूप छान बसतं फिटिंगमध्ये. जसं प्रिन्स कट असतो ना ब्लाऊज, सेम त्याच्याच पद्धतीचं. आणि असं गोल गोल गळा शिवलेला आहे आणि पाठीमागचं तुम्हाला डिझाईन दाखवते. तर घरच्या घरी शिवतो म्हटल्यानंतर आप म्हणजे माझा काय कोर्स वगैरे काय झालेला नाही आपलं ब्लाऊजचं, असंच मी बघून बघून आपलं शिकलेले आहे. तर मला जसं वाटेल तसं आकार देते मी <laughs> डिझाईनचा. तर हे बघा, चला म्हटलं सोप्यातले सोप्यातले का होईना एवढं डिझाईन करायचं म्हटलं तर बाहेर बघा तुम्हाला सांगते एक पन्नास साठ रुपये वाढवतात. तर मी अशा पद्धतीचं डिझाईन केलेलं आहे, हे बघा अशा पद्धतीचं. आणि इथलं जे नॉड आहे ना थोडंसं मी जाडच लावून घेतलेलं आहे, कारण की जाड नॉड आणि चौकोनी पट्टीचा खूप छान असं दिसतो, थोडंसं वेगळं म्हणून मी असं लावलेलं आहे. आणि जे लेस होतं ना त्यांनी ब्लाऊज वरतीच दिलेली तयार, म्हटलं त्याला वाया कशाला घालवायला, थोडंसं डोकं लढून म्हटलं आधी कसं दिसतंय बघावं. तर जे इथं मी ना आकार दिला होता ब्लाऊजचा आपलं त्रिकोण, तर त्याच्या खालूनच मी असं लेस घेतलेले. जेव्हा आपण ब्लाऊज वेअर करतो ना त्यावेळेस खूप छान दिसणार आहे. तर अशा पद्धतीचं मी बनवलं आहे डिझाईन. तर कसा वाटला ब्लाऊज शिवलेला हे मात्र छान असं कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर एका ताईंची कंप्लीट आत्ताच मी वाचले बघा कमेंट की ताई तो अजून सीट बेल्ट लावतच नाही. खरं सांगू का, मला लक्षात राहिलंच नाही. एक तर उशीर झालेला, अचानक आमचं जायचं ठरलं होतं कार्याला, आणि नेहमी मी बऱ्याच ताईमध्ये पण एक दोन ताई वरडत होत्या, त्यावेळेसपासून मी सीट बेल्ट लावतच होते आणि आता हे लावतेच मी, चुकून घाई गडबडीत लक्षात राहिलेलं नाही. तर ह्याच्या पुढं सीट बेल्ट लावत जाईन, आपल्याच म्हणजे सेफ्टीसाठी आहे ती गोष्ट. आणि मी ही ब्लाऊज कसा शिवलाय हे मात्र नक्की सांगा. घरच्या घरी आपलं तीनशे रुपयाचा बघा, तुम्ही विचार जर करायला गेला आपण साडी आणतो तीनशेची, तर ही जी साडी आहे परवा दिवशी मी घातली होती बघा, तर साडी आणलेले लहरिया एका ताईने बोललेलं, मला का साड्यांची जास्ती नावं माहित नाही, मी तुम्हाला खरं सांगते. तर कमेंटमध्ये एका ताईची असं म्हणजे कमेंट आलेली की लहरिया आहे साडीचं नाव, तर साडी आहे तीनशेची, ब्लाऊज जर टाकायला तुम्ही बाहेर गेलात तर अस्तर सकट तुम्हाला थोडीशी एवढी नॉर्मल जरी डिझाईन जरी सांगितलं तर तुम्हाला बघा दीडशे दोनशे तर घेतात, बरेच आमच्याकडे शिल्लक आहे, दोन अडीचशे तर घेतात बघा. तर ती साडी कितीची आणि ब्लाऊज कितीचा असं होतंय. त्यामुळं आपल्या म्हणजे जितकं आपलं डोकं म्हणजे लढता येईल, डोकं खांजवता येईल तितकं खांजून असं ब्लाऊज केलं आहे तयार. तर काय नाही, फक्त बटणं लावायचे बाकीचे राहिलेले आहेत. आणि एवढं पसारा बघा किती, एक ब्लाऊज जर शिवायचं म्हटलं इतकं पडतात ना तुकडे, त्याचे छोटे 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 धागे भरपूर असे पडतात. असं म्हणजे काय सांगू तुम्हाला, तंतू काय म्हणतात ते धागा असतात ना छोटे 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 खूप पडलेले असतात, कचरा इतका निघतो ना, खूप निघतो. तर तुम्हाला माहिती आहे ब्लाऊज शिवायचा आहे म्हटल्यानंतर मी दोन तीन दिवस आधी मशीन साफ करून तेल वगैरे घालून ठेवून ते, जेणेकरून मशीन पण जड जात नाही आणि काय नाही. चला आता इथलं सगळं पसारा आवरायचा आहे, तर चहा करायचा आहे.
सकाळी जरा बाहेर आम्ही आम्ही आणि आईने बाजरी उन्हाला लावलेली, ती बाजरी काढायची, गोळा करायची आहे. चला चहा करते आता.
दोनदा नेली मी चपाती.
नाही नाही.
काय खाल्ली म्हणून
रुसला आईवर, आईवर रुसला लकी.
मग
आईचं असं म्हणणं, लकीला चपाती द्यायला गेल्या ती आई, तो इकडं करून बसला.
पण मगाशी गेली ते आत जाऊन बसलो होतो. आता गेली घालाव चार वाजले म्हणून तर इकडं चौघड इकडं बसते.
सो आई सोनूपरीचा भाव आहे. अवघड आहे. त्याला राहू दे काय मोकळं का बांधू,
राहू दे मोकळंच.
पण बसा लागलाय जाऊन बॉक्स मध्ये, कळालं त्याला.
बस त्या आतमध्ये
आ
आत जाऊन बसतंय.
त्याला
त्याला कळालं आहे घर आहे. आणि बरं झालं.
बॉक्सवर एखादं पोतं टाक.
आत टाकली मग पोरीने.
वर वर.
वर हे टाकूया की जुन्या साड्या ते टाकूया.
वर टाकली वाटते की चिक.
हा, ठिक्क टाकले, मीच टाकले.
हा ठीक आहे, साड्या टाकले. <laughs> रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू बॉक्स आणून दिलाय मालकाने.
बढती भारी झाली तिची.
<laughs> नाही बॉक्स मध्ये बसतंय आता, काय टेन्शन नाही.
बसतंय.
हा बसतंय बसतंय गारव्याचं,
मगाशी बी जाऊन बसलं मग. मग आता असू दे म्हणलं बसते आता. मनात जाऊन बसते, थंडी वाजते.
गारव्यात बस.
थंडी वाजते. कळत नाही इकडे तिकडे भटकायचं हो, त्याला सवय नाही ना, त्यामुळं त्यामुळं बांधायचं, दुसरं काय. गहू काढायचंय ना कणकीत ना, आपल्या घरात पण नाही दळायला आता.
हम्म. काढू.
मी खाणार आहे बघा चहा पाव, एक पाव राहिलाय म्हणून भरपूर घेतलाय चहा. कितीही ना आम्हाला गडबड असू दे कामाची, जसं की बघा ह्यांना मळ्याला जायचं असतं, परत आम्हाला घरची कामं असतात, तरीही जो चारचा चहा आणि सकाळचा जो नाश्त्यानंतरचा चहा असतो ना, आम्ही किमान दहा ते पंधरा मिनिटं गप्पा मारत असतो. आणि गप्पा मारल्यानंतरच कळतं ना मळ्यात काय चाललंय, घरातल्या काय गोष्टी म्हणा, असं परिचय काही गप्पा गोष्टी किंवा लकीच्या असो, तर एकमेकांना आम्ही शेअर करतो. ज्या हसण्याच्या गोष्टी असतात ते तर पहिला सांगत असतो. तर बघा आज कणगीतनं थोडं गहू काढायचं होतं आणि बाजरी तुम्हाला मी मगाशी म्हटले होते ना उन्हाला लावायचं होतं, तर उन्हाला लावलं आहे. जरा जरा लावायचं चालू आहे आमचं, आणखीन थोडं लावायचं आहे, उद्या परवा लावा म्हटलं. जितकं ऊन येते तितकं पाठीमागे आम्ही ते बाजरी उन्हाला लावून ठेवायचं चालू आहे आमचं. तसं उन्हाला लावलेलंच आहे, पण आईचं आमच्या एक असं म्हणणं असतंय, उन्हाला जितकं धान्य तू वाळवशील तितकं धान्य व्यवस्थित असं राहतंय. तर बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की तुझ्या दारात हे नक्की तीन डबे कशाचे आहेत, तर ह्याच्यामध्ये धान्य असते. तर तीन डबे सांगते तुम्हाला. एक बी बियाणे असतं त्याच्यामध्ये, एकात गहू असतं, एकात ज्वारी असतं. तर हे सगळं आमच्या अण्णांचं काम, कनिंग वगैरे घेणे वगैरे, गावात विकायला आलं रे आलं घे घ्यायचं, पण सोपं पडतंय. उन्हामध्ये हे सहसा कनिंग ठेवायचं, उन्हामध्ये धान्य ठेव ठेवलं तर अगदी व्यवस्थित असं राहतंय, काही प्रॉब्लेम असं येत नाही. तरीही वर्षातनं दोन तीनदा आम्ही सगळं धान्य उन्हाला लावतोय. तर ह्या वर्षी हदग्याच्या उन्हाला काय धान्य आपलं लावायचं झालंच नाही. पाऊस इतका की पावसाळा संपलाच नाही, हदग्याच्या उन्हामध्ये सुद्धा ऊन पडलं नाही, त्यामुळे थोडं पेंडिंग पडलंय. तरी आम्हाला धान्य सगळं ना वाळत घालायचंय. तरी बघा धान्य आपलं एक नंबर असं राहिलेलं आहे. लिंबाचा पाला असतो, परत पावडर लावलेलं असतं, प्लस <laughs> हा हे धरा वाटले बघा. <laughs> मार्गशीर्ष महिन्यात बघा देवाची चिंता मिटली, फुलं येऊ लागलेत. झोपलाय की <laughs> बघ.
झोपलाय निवांत दुपारी. थंडी
अरे लकुडी तुझं घर आहे का आता हे रे? फाडायचं नाही बरं का खोक.
थंडीच त्याला
त्याला बरं झालं आई, लय थंडी लय गारठा लागलं हो, आधीच खराब. ते काय करायला लागलंय अजून?
त्याला बांधते.
कशाला त्या टोपणाला?
ठीक आहे.
चालले बघा ह्याने मळ्याला.
काढू एक गहू कशात काढू?
पाटीमध्ये काढूया की. चारची कामं आवरली, झाडू भांडी आणि एका चुलत सासूबाईंचं डाळ दळायची होती, हरभऱ्याची डाळ. तर इकडं बघा बेसन करणं माझं चालू आहे. थंडीचे दिवस आहेत आता, माडगं करण्यासाठी त्यांनी असं हुलगं आणलेलं भाजून. हे बघा एक नंबर असं हुलगं आणि तांदूळ भाजलेलं आहे, तर असं व्यवस्थित लागतं खायला. वाजले सहा, तर चुलीतलं राख काढायची आणि हे बघा असं फोडून घेतलं मी, म्हणजे वेस्टेज जाण्यापेक्षा आपलं जाळलेलं बरं. तर खालचं जे बुड असते ते जाळताच येत नाही, म्हणजे चला दोन तुकडे करून घ्यावं. सई गेले तिथं <laughs> मला बारीक जळून आणायला गेले. हे आले मळ्यातनं. काय करला तिथं? ए ए पडशील की. ए बाळा त्याला नको शिकू तसं.
नाही तर
हा बरं झालं आणलेस. हे पोता कशाला आणले? काय गो पाला पाच पडा लागले परत.
आजीला गेले पप्पा असं सांग.
हे बघा लकीला रात्रीच सोय चालू आहे, गार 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 वाटून ये त्याला म्हणून.
ए
ए ए आगाव
हळी आणू का आहे तिथं मोठी झाड म्हणजे वारं येते ना तिथं.
तिथं काय करायला लागलाय तसं? हा अगो bye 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 bye.
आणि आम्ही काहीच सांगितलं नाही, बाबा स्वतःच करायला लागले.
चांगली गोष्ट आहे की ग बाई.
तेच असं टाकू का
ए लकी, ओ मी काय म्हणते, वाऱ्यानं उडेल बांधून घ्या.
असू द्या.
अगं तसं करू नको
बॉल कुठे ठेवू मग?
हो कसं करते बघ, नुसतं लाडाला आले की लय करते.
या वर. या
<laughs> ते गळ्यात होय हो, ते पट्टा कितीला मिळत असतंय कुत्र्याचं?
असं नाही आणायचा उद्या परवा नाही महागू त्याच्या नावाचा लकी या नावाचा
हा ए ए चावल परी का बस. ए लकी, त्यांनी तसं केलं ना त्या तोंडावर असं मारायचं, तशी सवय लागते.
सोना सुद्धा नाही बाबा.
हे बघा <laughs> आमची आई चूल पेटवायला बारीक बारीक जळण आणले.
लकी चल चल चल, पळापळी खेळू. लकी तू जोडात
होय आई, असं वाटायला लागलं कोंबड्याचा खुरुडा आहे काय खुरुडा.
मारू मारू
<laughs>
सर बाजू.
लकी
हो, असते बरोबर.
आ तुझी सोय बाबा, बाबा सोय करते ते. हे बघा लकीला असं गार हवा जाऊ नये म्हणून लयच गारट आहे हो. ए असं एकदम ह्याच्यापाशी टाकू नका रे, मुंग्या होते ते.
लकी परी पळ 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 पळ.
असं बाजू टाका इथे ह्याच्यातच.
अगं माझ्या पाय तू नको.
पाय पिचकले बघू परे सुजला का बघा, अजून करतोय बघ आगाऊपणा.
हो नको, हो नको. हट. तू येऊ नको रे इकडे.
बघ चला आपण
चल तू आत, आत चल.
हे बघा अगं परी इथं काय लागलंय ग?
चला आपण पळू. ते लागले दरवाजा.
ए, याला हात लावू नको.
ये बघ आला बघ आगाव. आणि इथं पाय चांगलं सुजलंय. हम्म सोडे जरा संध्याकाळ. सूज आहे ग इथं, सूज आहे हो जरा ह्याच्या पायाला.
हे लावू जरा, मलम लावू त्याला. चालू नको तू.
थंडी बी वाजत नाही, वारं बी लागत नाही आता त्याला, एवढं पॅक केलंय.
नाही नाही, लावली फळी.
नाही साईपरला ही सांगा बॉक्स काढतील म्हणा, फाटलं की मग परत ताप होईल बघा त्याला, अपदा होईल.
ए, काढ नका बॉक्स, हलवू नका ती बादली पण हलवू नका.
हा मेन बादली हलवू नका,
वजन
पाण्यात मासं आहेत, पाणी बदलायला लागतंय.
बदल आहे ग त्याला लय मास हे बाजूला काढून व्यवस्थित करावं लागतंय. तर बा लकीचं घर फायनली तयार झाले.
मासं लय मोठे झाले.
आत लाईट लावायचं राहायला लावता काय? <laughs> हा
आई मास बाबा ती
ते थंडी वाजत नाही आता त्याला.
नाही नाही बाई, असं मालक सगळ्यांना मिळो.
सायकलीसाठी छोटी लाईट भेटते की बाबा.
बाबा आहे ते. बर बाई, मालक नाही तर बाबा. ओ हम्म पाला पडूनच घाण व्हायला. लावणार कुठं? लावले ह्याने, हे काय इथं लावले की, ओ काय इथं लावले आई, पडू नये म्हणून लावले.
हा, लावली.
आता पॅक झाला, आता नाही वाजत थंडी.
मी काय म्हणलं होतं, इ- इटा तिथं ठेवून, इटा असा ठेवून, फळी ठेवून करावं.
हा त्याला वय पूर्ण एक दिवस जाते बाई.
विटा पडतील.
हम्म विटा अंगावर पडतील म्हणते सोनू.
मग काय तिथं केलंय चांगलं,
छान झालं, जाऊ दे, सपोर्ट सिस्टीम आहे त्याला ते टाकीच.
तिकडं करा म्हणलेलं बाबांना पण
पण तिथं जाऊन बसतंय आपल्या मनानं.
नको बसतय बसतय, पहिला दिवस आहे पण बसतय.
बसतंय.
मला वाटलं असं खोकं ठेवलं आणि त्यात टाकलंय.
काका काय म्हणते खोकं घ्या.
हम्म.
काका म्हटलं छोटा आहे, आत ठेवायचं आणि वरनं पॅक करायचं.
म्हणजे कुत्र्याला काय तर होऊ दे.
म्हणलं की मग त्यात काय थंडी वाजते त्याला.
हा हा ए हाय परी ये इकडे ये.
आहे की वार आहे बघ.
वाजले बघा सात. तर सईपरी गेले अभ्यास करायला. अभ्यास पण करतात, तसंच आईंबरोबर गप्पा चालू असते, जुन्या काळातल्या काय तर काय गोष्टी विचारत असते दोघे, आणि आई पण आमच्या सांगते. तर आतूनच वांग्याला तडका मारून घेतले. वांग सहसा घरात कोण खात नाही, पण मला आवडते वांग, पण रस्सा मात्र सगळे आवडीने खातात. थंडी आहे त्यामुळे आता बाजरीच्या भाकरीचं म्हणजे थोडंसं मी आता प्रमाण वाढवलंय संध्याकाळचं. उष्णता असते ना ह्याच्यामध्ये बाजरीच्या भाकरीमध्ये, तर बाजरीची भाकरी सगळेच आवडून खातात. आणि हे बघा जळण आणा म्हटलं तर सई परी आई आणि मी काय कुऱ्हाडीनं फोडलं हे, परत नंतर ना आई हे असं आणल्या. आता सकाळचं पण पूर्ण स्वयंपाक ह्याच्यात होऊन जाते. आणि जे बिरमुट असतं ना आपल्या मळ्यातलं काही आपल्या मकाचं, तर हे पेटवायला खूप सोपं पडतंय बघा.
तर हे पण आणून ठेवलंय. तर चला छान असं बाजरीची भाकरी बनवून घेणार आणि पटकन आज जाऊन जेवण करणार सगळे. तर इथेच आपल्या चॅनलचं मी एंड करणार आहे. तर आजचा दिवसभराचं कसं वाटला रुटीन आमचा, विशेष म्हणजे लकीचं घर कसं वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याला आता सध्या मोकळाच आहे, जाऊन बसलाय गपचूप त्याच्या घरामध्ये, ते एक बरंच झालं. कुठं नाही गेलं तर बरं आहे संध्याकाळचं पण. तर चला, आणि किती छान तुम्ही इतकं मस्त मस्त कमेंट करताय, तर सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.